नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळ्याच्या बैल बाजारामध्ये. धुळ्याचे प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूरदादा यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीचा जो व्यवहार आहे मित्रांनो, अखिलदादा आणि जमीलदादा पुढे घेऊन चाललेले आहेत आणि जोड्या पण चांगल्या आणतात, व्यवहार पण चांगला आहे. जसं वडिलांचा व्यवहार होता मित्रांनो, जसं नाव होतं तसं आता ते नाव पण पुढे घेऊन चाललेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी या जोडीचा व्यवहार चालू आहे, आलेले शेतकरी बरेच. अखिल दादा नमस्कार. तर काय ऑफर काय जोडीची?
यांची एक्क्याण्णव
एक्क्याण्णव हजार रुपये. काही मागणी वगैरे बाजारात?
मागू राहील सहासष्ट लाख.
सहासष्टला मागू राहिले. एक्क्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची.
ऐंशी हजार सांगितले.
बरोबर. तर दाताला कसे ते?
हे दिले ना आता एकाहत्तरला. हा कर्जातला आहे, पंजाबी ते
दाताला दाताला एक करदात आहेत. पंजाब आहे काय मित्रांनो? दाताला एक करदात आहेत. एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. एक नंबर पंजाब नसेल मित्रांनो, हाईट वगैरे पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटी.
हे दिले आपण बहात्तरला.
हे बहात्तर हजाराला दिले गेले ते.
ला ना मारा ना कॅमेरा.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. हे पहा, बहात्तर हजाराला जोडीचा व्यवहार झालेला आहे. कुठे गेली माझी जोडी?
ते इकडे गावापाशी दिली,
गावापाशी दिलेली का? बहात्तर हजाराला घेतली शेतकऱ्याने. बरोबर.
गावरान बैल मेल्याचे बैल होते, कुकण मुंडा मेल्याचे.
गावरान बैल आहे ना, फुल गॅरंटी. बरोबर. कुपर मुंड्याचे मेलेचे बैल होते मित्रांनो. का आता परवा यात्रा होती ना कुपर मेलेची, कुपर मुंड्याची मेलेची यात्रा होती, तिथून खरेदी केलं. त्या अखिलदादा आणि जमीनदादा स्वतः गेले ते खरेदीसाठी. आणि बाकी घरी पण घरी पण विकले त्यांनी. बाकी इकडे एक जोड आहे, तिचा व्यवहार आता चालू आहे, मागताय तिला. भरपूर जोड्या यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत मित्रांनो. कुपरमुंडा यात्रा होती मित्रांनो पहिले, आधी खापरचा झाला, भरपूर यात्रा गेली. आता आता कुपरमुंड्याचा शेवटचा बा मेला होता, तिथून खरेदी केलेल्या जोड्या. मोठा मेला बसतो मित्रांनो. आणि बरेचसे त्या ठिकाणी माडवी जातीच्या, बाकी नागोर वगैरे अशा जातीच्या जोड्या त्या या ठिकाणी येत असतात. इकडे पण या ठिकाणी व्यवहार चालू आहेत.
पुन्हा सांगा काम आडी तडी आम्ही पैसे देणार नाही देणार नाही.
जोड पण सुपर आहे एकदम मित्रांनो. जोडी म्हणजे जोडी एकदम एक नंबर आहे.
दादा, मी तुम्ही एक शब्द बोलू ऐका, तुम्ही एक शब्द बोलू देतो तुम्ही मामा.
काहीच सांगू नको, काहीच सांगू नको, काहीच एक शब्दही बोल नको, तुम्ही बोल नको, मालिक बोला नको.
एक मी काय म्हणलो, इथलं बोला काम आहे.
किती मागताय ते? किती मागताय ते?
एकाहत्तरला मागताय
एकाहत्तर हजारला. दादा ते कुठले?
वर खेळायचे काही नाही हो, घरचे लोक आहे.
वरखेडीचे. वरखेड्याचे आपण असं आहे का? एकाहत्तर हजाराला त्यांनी मागणी केली. तुम्ही किती सांगितले मग?
पंचेचाळीस सांगितले, पण मी मामाची ती दिलेली सुद्धा ते काय नफा एकदम म्हणजे चलोच मित्र आहे दादांचे.
पंच्याऐंशी हजार सांगितले. बरोबर. म्हणजे आपली जवळ ओळखीचे आपल्याला असं आहे का? बरोबर.
तर एकाहत्तर फुल फायनल कर बरं का. आता काहीच नको अपेक्षा ठेवू,
एक्क्याऐंशी ला हा बैल ते का तुम्ही बैल ते का तुम्ही तुम्ही फक्त बैल मागे पुढे देखील आहे का तुमच्या नाव
काहीच नको. जे केलं पहिले, जे केलं ना ते विचार.
जोडी पण चांगली शेतकरी मित्रांनो.
मला ते बोल द्या.
अरे
काही भेटणार नाही, जत्राला बैल ते
काही नको भेट एकच देऊ दे कर.
मागे मागे ना बैल पाच पाच हजार रुपये करते रे मामा जोडीवर.
एकाहत्तर हजार रुपये.
काय सांगतो तुम्ही कुकर म्हणा जत्राला बैल आहेत ते.
अरे उद्या ना मग चुकून म्हणलं कुठे परदेश नाही
उद्या ना आपण दोन दोन तीन तीन बैल राहत ना
किलोमीटर आहे ना. पहिले पिकअप मग आम्ही पाच पाच गेलो जाते, तीन तीन येऊ राहत ना.
कोण सांगतो
तो साईड आहे बाजू.
कर बरोबर कर ना तो ऐकत आहे ना लांबून नको
नाही, मी इथलं बोलून दिलं तुम्ही हो.
भाडं बोलतो मार खायला ना बोलले पाच पाच हजार जोडी मार.
वय सांग ना वय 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 वाळा वाळा करा ते बडा एक
आता नाही ना मग नाही हो, नाही आता नाही. बाळा
मग तुम्ही बी समजी
ते नाही एक हजार रुपये वाळा
बैल बी चांगलाच नाही ना.
कर कर ते मन मोक्यामध्ये देणार आहे.
मोक्यामधून देणार बैल मी कामच थांबणार पहिले तीन गिरेक सोडत आहे नोट नोट याडो झाला
चले दे रे लवकर दे रे, शेतकरी माणसं आहेत रे.
बजरंग बजरंग दादा बस जाय अरे नको लांबा
सुद्धा सोडत मी माहिती याडो झाला बी सोडत काय सांगते बे रे. नाही हो बिगाडा नाही हो दादा, आमना काय शेते काही माहित नाही आमना काय सांग मी एकट्याच सांगा.
तुम्ही काय सांगा ना
एकाहत्तर सांगा
एकाहत्तर सकाळ नाही केलं तुम्ही मग
सकाळी येईल मी आठवून
दुसरा मागे राहणार.
बोल द्या होई साहेब, बोल द्या.
बरोबर सांगितलं त्या पण बहात्तर कधी ना आठवून
बहात्तर करा तेच नाही. चला बोला बरं मामा, एक दो मोठ्या थोडा बोला मोठ्या वाय जाऊ जाता.
चौऱ्याहत्तर आहे ना बोल त्यांच्या दिले काय बोलू
काय उपयोग पडा पंच्याहत्तर काही मागा.
त्र्याहत्तर दे चल हजार नाही नाही त्र्याहत्तर त्र्याहत्तर
जाऊ द्या हो, काय.
दे रे मारे वाते मारे, चले जाऊ दे रे, शेतकरी लोक रे भाऊ दे रे.
चल वय रे वय रे आता नको ना आता नाही वाळा आता नको ऐकू.
किती राहत नाव तुम्हाला शब्द राहते काय
चला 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 भाऊ, बांधवार केलेला आहे.
पंधरा सांगितलं काय त्र्याहत्तरला घ्या, नाव घेऊन घ्या.
बरोबर. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी त्र्याहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे. दादा नाव काय आपल्याला?
राजेंद्र मोतीलाल चौधरी वेळोद्याचे
राहणार. बरोबर. कसा वाटला व्यवहार यांचा?
हा चांगला आहे ना
व्यवहार कसा वाटला? व्यवहार चांगला आहे. त्र्याहत्तर हजाराला जोडी घेतलेली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
भरोश्यावर आहे. बसणं पडणं उठणं मारणं त्यांची बोली.
त्यांची बोली असणार आहे. बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे.
हे वर खेड्याला राहता, वर खेड त्यांच्या भाषेला बैल चालले वेळ चोपड्याकडे.
मार्के म्हशीचे. बरोबर. वरखेडा. बरोबर. हो हो, नावावर आले ते व्यवहार चांगला आलेला आहे आपल्याला.
हो त्याला हो.
अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज सव्वीस होईल.
सव्वीस बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
लासूर स्टेशन काही गेला.
लासूर आणि बेले बाजाराची खरेदी असते.
हां,
प्रॉपर आपण धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये आपली दावा नसते.
दावा नसते.
बरोबर. शेतकरी कधी पण आला तरी जोड्या वगैरे भेटतील आपल्याला.
जोड्या मिळ.
सध्या बाजार कशी भरताय मग आता?
आता बरं आहे, व्यवस्थित आहे.
बाजार चांगले भरताय आता. बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
यांचे सांगायला एक लाख तीस हजार.
सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
हम्म.
आणि द्याय घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात.
काही मागणी वगैरे बाजारात?
नव्वदला मागून राहिले.
नव्वद पर्यंत मागू राहिले. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. जोडी वगैरे पाहू शकता आपण. जोडी चांगली, सहा सहा दाते.
सहा सात आठ.
ही बाजूची
यांचे सांगायला एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन जाईल ना.
दाताला हे दाताला सहा सहा दात.
प्रत्येक जोडी तसंच आहे. हां, सहा सात.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण स्वतः मालक असणार आहेत आपण.
सर्व कामाची मार्क्या बशा सर्व बोली आपल्या.
बरोबर. प्रत्येक जोडीच्या मागे व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. या जोडीचे
हे सहा सात कोरे.
दाताला सहा सहा दाते.
सहा सात.
गॅरंटी वगैरे काय म्हणजे?
यांची सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मार्के मालक सांगायला एक वीस.
तर काय ऑफर यांचीवाली? एक लाख वीस हजार रुपये व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
बरोबर. मित्रांनो, जोड्या चांगला आहे, व्यवहार चांगला आहे. प्रॉपर या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती दावा नसते. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर या खरेदी करा. या जोडीच्या अण्णा
यांचे सांगायला एक दहा.
एक लाख दहा सांगायला आणि द्यायला
द्यायला कमी जास्त करून
व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त. आणि दाताला हे दाताला करदाते, फुल गॅरंटीचे बैल एकदम.
करतात ते. हां, फुल गॅरंटी
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आला दोन चार हजारातून कमी होणार आहेत.
कमी होतो.
यांचे हे कसे अण्णा?
एक करतात एक चार दाते.
एक करदाते आणि एक चार दाते आहेत.
हां, यांचे सांगायला एक दहा.
काय ऑफर आहे मग? एक लाख दहा हजार रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत मित्रांनो.
कमी जास्त
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. पूर्ण गॅरंटी असणार आहे. बैल बदल्याचा व्यवहार बी आपल्याकडे होतो.
होतो.
एक सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल.
भेटेल.
बरोबर. या जोडीचे सहा सहा दात आहेत.
हे सहा सात आहे.
काय किंमत मग?
यांचे सांगायला एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये. व्यवहारामध्ये होऊन जातील कमी जास्त.
कमी जास्त होणार.
बरोबर. एक लाख पाच हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होतील. संपूर्ण कामाला चालेल. संपूर्ण जोड्या हे कामाचे असतात मित्रांनो या ठिकाणी.
हां,
फुल गॅरंटी. हा सिंगल आहे का ना?
सिंगल आहे.
काय ऑफर याची?
याचे सांगायला पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये होऊन जाईल व्यवहारामध्ये.
कमी जास्त होणार.
बरोबर. दाताला दाताला फक्त सहा दात आहेत.
सहा दहा
गॅरंटी काय याची वाली?
सरला कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची वगैरे पूर्ण गॅरंटी. या जोडीचे
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये. द्या घ्यायला
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. दाताला हे दोघी मग दाताला एक करदाते मित्रांनो.
करतात ते.
संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत.
हां,
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला अजून दोन चार हजार कमी होणार आहेत.
कमी होईल.
हे अण्णा आहे जोडीचे
यांचे सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव. द्या घ्यायला अजून व्यवहारामध्ये होऊन जातील.
होऊन जाते.
बरोबर. दाताला हे दाताला हे करदाते आहेत.
करतात ते.
संपूर्ण कामाला चालू, एकदम गरीब आहेत.
लहान पोराच्या हातात द्यायचे. हां
बरोबर मित्रांनो, एकदम गरीब आहेत. लहान पोराच्या हातात पण दिले तरी फुल गॅरंटी असणार आहेत. आपल्याकडे व्यवहार कसा होतो अण्णा मग?
हां, एक रुपयावर होतं, चुकून पैसे द्यायचे, मार्क्या निघाला वापस.
ओळखीचे आले तर बरोबर वापस आपण. बरोबर. हे जोडीचे
यांचे बी सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव. आणि दाताला हे दाताला हे करदात आहेत.
करतात ते.
हे बी कामाला वगैरे पूर्ण चालू आहेत मित्रांनो. सांगायला पंच्याण्णव हजार आहेत. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. फुल गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. हे बाजूचे हे पंच्याण्णव हजार रुपये.
यांचे बी सांगायला पंच्याण्णव.
याच्यात बी कमी जास्त होणार आहेत. हे बी पूर्ण कामाला चालू आहेत एकदम.
कमी जास्त.
हे बाजूला ऐंशी हजार रुपये मित्रांनो.
यांचे ऐंशी.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील. ऐंशी हजार किंमत आहे. संपूर्ण जोड्या हे फुल कामाची गॅरंटी आहेत. बाई माणसाची लहान लेकराची पूर्ण गॅरंटी असणार आहे. या गावरान जातीचे गावरान आहे.
यांचे सांगायला ऐंशी.
ऐंशी हजार रुपये हे गावरान आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये होऊन जातील हे बी. हे दाताला हे
पूर्ण.
दाताला हे पूर्ण आहेत मित्रांनो. जोड्या एक नंबर आहेत आणि भरपूर जोड्या आलेले आहेत आज. आणि आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. एक नंबर व्यवहार आहे, प्रॉपर दावा नसते. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या घ्यायचे असेल तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा जा. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो आजचा. पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासून एक जोडी विक्री झालेली. हे पहा जोड्या वगैरे पाहू शकता आपण. या ठिकाणी तुम्हाला एक सिंगल पाहिजे सिंगल भेटेल. बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
नाही नाही, आपलं कामच तेच आहे.
हे पहा
गरीब आहे त्या. औषध
चार दादे.
हा गाडा वखरले. मग मी कसा करता सांग.
जोड्या वगैरे पाहू शकता मित्रांनो. हा एक सिंगल मागता मित्रांनो आलेले या ठिकाणी शेतकरी. दाताला फक्त चार दात या. शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेले मित्रांनो. तर यांच्याकडे एक नंबर जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, पूर्ण दावण भरलेली भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जोड्या बांधलेल्या असतात. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या खरेदी करा. हे पहा जोड्या वगैरे पहा, पूर्ण दावण या ठिकाणी गच्च भरलेली एकदम. ही जोडी पाहता मित्रांनो. आणि जी समोरची जोडी दिसते ही विक्री झालेली, कोणी घेतलेली, किती घेतली, संपूर्ण व्हिडिओ आपण दावणार तुम्हाला. हे पहा, इकडे जोडीचा व्यवहार झालेला आहे. एक नंबर व्यवहार केलेला आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा. अण्णा नमस्कार, कसा गेला व्यवहार जोडीचा आपण?
नमस्कार दादा. हे बैल बदला घेऊन बत्तीस हजार.
बैल बदला घेऊन बत्तीस हजार रुपये.
हम्म.
घेणारे कोण आहेत? तुम्ही आहेत का? हे पहा मित्रांनो, बैल बदला बत्तीस हजार रुपये दिलेले. दादा नाव काय आपल्याला?
गंभीर सुभाष देवरे.
गंभीर सुभाष देवरे.
देवरे, रावेर.
राहणार कुठले आपण? रावेरचे. कसा वाटला यांचा व्यवहार?
त्यांचा व्यवहार एकच नंबर वाटला.
व्यवहार एक नंबर वाटलेला आहे. बैल बदला आपण बत्तीस हजार रुपये यांना द्यायचे आपल्याला. यांनी आपल्याला जोडीची गॅरंटी काय दिली मग?
गॅरंटी सगळ्या कामाची गाडी, पूर्ण गॅरंटी.
कामाची वगैरे संपूर्ण आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. बरोबर मित्रांनो, व्यवहार चांगला आलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली, बैल बदला बत्तीस हजार रुपये. अण्णा थांबा.
रे.